नमस्कार. किल्लेदारांच्या इथे रविराजने स्वतः एक पूजा ठेवलेली असते. आता त्या पूजेला सायली अर्जुन बसणार असतात. त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली असते. पण थोड्या वेळाने आपण पाहतोय आता सायली अर्जुन तर पूजेला बसलेले आहेत. अचानकपणे तिथे प्रियाने अश्विनला फोन करून बोलावून घेतलेलं असतं आणि लगेचच अश्विन म्हणत असतो, काय चाललंय काय हे? इथे सायली आणि अर्जुन पूजेला कसं काय बसू शकतात? त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, म्हणजे काय अर्थ समजायचा मी याचा? त्यावर लगेचच आता ही जी प्रिया असते ती म्हणत असते, आई मी तुझी मुलगी आहे आणि त्या नात्याने अश्विन तुझा जावई आहे. मग आम्हा दोघांना पूजेला बसवायचं सोडून तू या अर्जुन आणि सायलीला कसं काय पूजेला बसवू शकतेस? त्यावेळेला रविराज म्हणत असतात, हे बघ प्रिया, एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात काय नियम आहेत किंवा या घरातल्या नियमांचं कोणी पालन करायचं किंवा कोणी नाही हे तू ठरवू शकत नाही. या घरातल्या मेन माणसानेच ठरवायचं आहे. त्यामुळे तू यापुढे मध्ये बोलण्याचा विचार देखील मनात आणू नको. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अजिबात नाही, इथे तर मी कोणाला पूजा करूही देणार नाही आणि पूजेला बसूही देणार नाही. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अश्विन तू तुझी लायकी सोडून बोलतोयस एवढं मात्र लक्षात ठेव. इथे कोणी कसं वागायचं हे तू ठरवायचं नाही आणि आत्ताच्या आत्ता या घरातून चालता हो. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ओ बाबा असं कसं म्हणू शकता, तेही तुम्ही तुमच्या लाडक्या जावयाला. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, काय गे प्रिया, स्वतःचं स्वतः ठरवतेस का तू की लाडका जावई म्हणून? आम्ही कधी समोरून म्हणालोय का की हा लाडका जावई आहे म्हणून? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, याचा अर्थ काय समजू मी, तुम्ही मला फाट्यावर मारताय का? त्यावर अर्जुन म्हणत असतो, याचा अर्थ काय समजायचं ते समज, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, इथे पूजेला बसायचा मान माझाच आहे. त्यामुळे जर तू इथे आता उलथापाती करायला बसलास ना तर मी तुला असे फटके देईन ना की विचारून सोय नाही. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तुला आत्तापर्यंत दादा दादा म्हणत आलो, तू काय मला हलक्यात घेतो का? तू फक्त हात तर उगार, बाकी मी काय करतो ते बघ. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुन उठतो आणि अश्विनचा हात धरतो आणि त्याला गराक्कन फिरवतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, ए वकील, स्वतःला वकील समजतोस म्हणून काय कायदाही तुझ्या हातात घेशील का? त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, प्रिया शब्द जपून वापर, तू कोणाशी बोलते याचं भान ठेव. त्यावर प्रिया म्हणत असते, हो मला माहिती आहे, मी अशा एका वकिलाशी बोलते जो माझ्या नवऱ्याला त्रास देतोय आणि माझ्या नवऱ्याची इज्जत काढतोय. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, उगाचच काही बोलू नको आणि आत्ताच्या आत्ता या घरातून तुला बाहेर काढीन ना मी.
त्यावर प्रिया म्हणत असते, हो काढशील ना, आता तुला ही सायली आणि अर्जुन जवळचे वाटतायत ना, पण तुला खरं तर यांचा खरा चेहरा माहिती नाहीये, कशी आहेत दोघंही. स्वतःच्या मुलीला डावलून तू या दोघांना कसं काय जवळ करू शकते? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट रविराज म्हणत असतात, आम्ही कोणाला जवळ करायचं आणि कोणाला नाही आता हे मला तुझ्याकडनं शिकायची गरज वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तरीही या ठिकाणाहून मी कुठेही जाणार नाही आणि या ठिकाणी माझा आणि माझ्या बायकोचाच मान असणार आहे. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, उगाच शहाणपणा करू नको, आताच्या आत्ता इथून चालता पड, नाहीतर मला तुम्हाला धक्के मारून बाहेर काढावं लागेल. त्यावर लगेचच आता थेट प्रिया स्वतःशी बोलत असते, काय करू असं जेणेकरून मला माझ्या पद्धतीने राहता येईल. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, मला इथून बाहेर काढण्याचा विचार मनात आणू नका, नाहीतर मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच रविराज म्हणत असतात, तुला काय हवं ते कर, मला आज बघायचंच आहे तू काय काय करू शकतेस. अशातच आता थेट प्रियाने अश्विनला म्हटलेलं असतं, अश्विन आत्ताच्या आत्ता आपण इथून जाऊया आणि थेट पोलिसांना घेऊन येऊया. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अगं पोलिसांना आणून आपणच अडकणार नाही का? त्यावर प्रिया म्हणत असते, अरे कसे अडकू आपण याचा तर विचार कर, कारण आपण सगळ्या साईडने फक्त फक्त या अर्जुन आणि सायलींना दोषी ठरवायचं, या दोघांनी आमची जागा घेतली आहे, आम्हाला बर्बाद केलंय असं पोलिसांसमोर मांडायचं. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अगं हे 100% लागू नाही होऊ शकत, कारण या अर्जुनची तर पोलिसात चांगली ओळख आहे आणि तो आपल्याला फाट्यावरच मारेल. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, तू जा फक्त पोलिसांना घेऊन ये, बाकी काय करायचं ते मी बघते. असं म्हणून आता थेट प्रियाने अश्विनला पोलिसांना आणायला पाठवताच लगेचच आता रविराज म्हणत असतात, थांब प्रिया, अश्विन, तुम्हाला इथून कुठे जायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बघितलंच अश्विन, फक्त पोलिसांचं नाव घेतलं तर बाबा घाबरले. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, अगं हे दीड दमड्याचे रविराज सर घाबरले नाही तर त्यांना माहिती आहे की तुमची काय लायकी आहे, थांब आता तेच पोलिसांना बोलवतील, हो ना सिनियर? त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतो, अगदी बरोबर ओळखलंस तू अर्जुन. आणि लगेचच आता रविराज सरांनी पोलिसांना फोन केलेला असतं आणि तिथे बोलवून घेतलेलं असतं. पोलीस आल्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, घे प्रिया, काय सांगायचं ते सांग. आता मात्र प्रियाने एक एक करून सगळं काही सांगायला सुरुवात करताच पोलिसांनी लगेचच आता बेड्या काढत प्रियाच्या हातात घालायला सुरुवात केलेली असते. प्रिया म्हणत असते, अरे असं काय करताय, त्या बेड्या मला का घालताय, बेड्या तुम्हाला त्या अर्जुनला घालायच्या आहेत. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, आमच्याकडे त्यांच्या विरोधात तुम्ही केलेली तक्रार तेवढी ग्राह्य धरली जाणार नाही आहे, कारण ते कोणत्याही प्रतीचे गुन्हेगार नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रिया चांगलीच आता ओथंबलेली असते आणि तिला नेमकं काय करावं सुचत नसतं. आणि अशातच आता थेट प्रियाला अटक करून पोलीस नेणार. तेवढ्यात प्रिया म्हणत असते, मला सोडा, मला नका नेऊ. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, म्हणून तुला म्हणालो होतो मगाशी, उगाचच उचापता करू नको, आपणच अडकू. आता बघ काय अवस्था झाली आहे. आणि अशातच आता थेट अश्विनला शेवटी आता रिक्वेस्ट करावी लागते की प्लीज हिला नेऊ नका. आणि अशातच आता तिला तिथे ठेवण्यात आलेलं असतं. त्यावेळेला सायली म्हणत असते, बघ काय अवस्था झाली आहे तुझी, एकदम कुत्र्यासारखी. उगाच तो तुला मगाशी म्हणत नव्हते मी की नको त्या फंद्यात पडू नको. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, मग मी काय करू, माझ्या घरी येऊन माझी जागा घेताय तुम्ही, मला रस्त्यावर आणताय तुम्ही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, मी काय करते याच्याशी तुझा काय संबंध. आणि अर्थातच आता शेवटी फायनल प्रियाच्या हातून प्रियालाच ढकलण्यात आलेलं असतं आणि असं म्हणण्यात आलेलं असतं, उद्या जर मागे काही झालं तर त्याला कारणीभूत फक्त तूच असशील, मी नाही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो का? त्यावर अश्विनने प्रियाला म्हटलेलं असतं, चल उगाचच आपण इथे थांबलो ना तर आपली काडीचीही किंमत राहणार नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, असं का? त्यावर प्रियाला शेवटी अश्विनने सांकेतिक भाषेमध्ये समजवताच आता प्रियाला कळून चुकलेलं असतं, फार काळ इथे थांबण्यात अर्थ नाही आहे. आणि लगेचच प्रिया तिथून चालू पडते. रविराज सर म्हणत असतात, अश्विन आता तूही निघ. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.